नमस्कार मंडळी, स्वागत आहे तुमचं आपल्या नवीन व्हिडिओमध्ये. तर मंडळी, उद्या म्हणजे सतरा डिसेंबरला वडकी येथे श्री दत्त जयंती उत्सवानिमित्त भव्य दिव्य वडकीचे जुने व पारंपरिक हिंद केसरी मैदान पार पडणार आहे. मंडळी, आजच्या या व्हिडिओच्या माध्यमातून बघूया आपल्या सर्वांचा लाडका राहुलभाई पाटील यांचा मथुर, मोहिल शेठ डुमा यांचा बकासूर, मांगडे दादांचा सुंदर व पिंटू शेठ मोडक वडकी यांचा सुंदर रूप कॉकटेल नक्की कोणत्या गटामध्ये पळणार आहेत ते. तर मंडळी, उद्याच्या या वडकी हिंदकेसरी मैदानामध्ये आपल्या सर्वांचा लाडका मोहिल शेठ डुमा यांचा नवम हिंदकेसरी बकासूर गट क्रमांक तेरामध्ये तास क्रमांक आठमधून पळताना दिसणार आहे. तसेच मंडळी, आपल्या सर्वांचा लाडका राहुलभाई पाटील यांच्या मथुरची चिठ्ठी ही गट क्रमांक छप्पनमध्ये तास क्रमांक दोनमधून निघाली आहे. तसेच मंडळी, आपल्या सर्वांच्या लाडक्या पिंटू शेठ मोडक वडके यांच्या सुंदर रूप कॉकटेलची चिठ्ठी ही गट क्रमांक सातमध्ये निघाली आहे. तसेच मंडळी, आपल्या सर्वांच्या लाडक्या मांगडे दादांच्या सप्त हिंदकेसरी सुंदरची चिठ्ठी ही गट क्रमांक सेहेचाळीसमध्ये तास क्रमांक नऊमधून निघाली आहे. तसेच मंडळी, गट क्रमांक छत्तीसमध्ये तास क्रमांक तीनमधून सुद्धा निघाली आहे. तर मंडळी, व्हिडिओ आवडले असेल तर व्हिडिओला लाईक करा आणि चॅनलवर नवीन असेल तर चॅनलला सबस्क्राईब करा.